प्रभाग पाचमधील पिरजादे प्लॉट येथे जनसुराज्य पक्षाची कॉर्नर सभा, ड्रेनेज व रस्त्यासाठी विशेष प्रयत्नांचे समित कदम यांचे आश्वासन, डॉ पंकज म्हेत्रे आणि स्वप्नाली मेंढे यांना निवडून देण्याचे आवाहन. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराचा आज अखेरचा दिवस असून प्रभाग क्रमांक पाचमध्ये प्रचार शिगेला पोहोचला आहे. या पार्श्वभूमीवर प्रभाग पाचमधील पिरजादे प्लॉट गल्ली क्रमांक चार येथे जनसुराज्य पक्षाची जाहीर कॉर्नर सभा उत्साहात पार पडली. या सभेत जनसुराज्य पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समित कदम यांनी स्थानिक नागरिकांशी थेट संवाद साधत पिरजादे प्लॉट परिसरातील दीर्घकालीन समस्या मांडल्या. यावेळी बोलताना समित कदम यांनी पिरजादे प्लॉट परिसरातील ड्रेनेज व्यवस्था आणि रस्त्याची दुरावस्था लक्षात घेता निवडणुकीनंतर या कामासाठी विशेष प्रयत्न करून निधी उपलब्ध करून देण्याचे ठोस आश्वासन दिले. नागरिकांच्या मूलभूत सुविधा हा आमचा प्राधान्यक्रम असून प्रभाग पाचचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जनसुराज्य पक्ष कटिबद्ध आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. तसेच जनसुराज्य पक्षाचे प्रभाग पाचमधील उमेदवार डॉ पंकज म्हेत्रे आणि स्वप्नाली मेंढे यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केले. या कॉर्नर सभेस माजी स्थायी समिती सभापती महादेव अण्णा कुरणे, उमेदवार डॉ पंकज म्हेत्रे, सादिक पठाण यांच्यासह पक्षाचे असंख्य कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेमुळे प्रभाग पाचमधील जनसुराज्य पक्षाच्या प्रचाराला जोरदार बळ मिळाल्याचे चित्र दिसून आले.
आज प्रभाग पाचमधील पिरजादे प्लॉट चांद कॉलनीमध्ये त्या ठिकाणी एक चांगली बैठक आज या ठिकाणी झाली. एक अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी मला बघायला मिळालं. मूळ जे त्यांचे काही प्रश्न आहेत, ज्या अडचणी आहेत, त्या समजून घेतल्या मी. निवडणूक झाल्यावर तात्काळ ह्या गोष्टींवरती लक्ष घालून कशा पद्धतीने त्याचा मार्ग काढला जाईल, ड्रेनेजपासून असणारे प्रलंबित विषय, रस्त्यांची दुरावस्था बघितल्यावरती मला लक्षात आलं या प्रभागामध्ये एक विकासात्मक चेहऱ्याची गरज आहे. ते आदरणीय डॉक्टर पंकज म्हेत्रे यांच्या माध्यमातून मला आज दिसतंय. पक्षाध्यक्ष आदरणीय डॉक्टर विनयकुमार सावकर साहेब यांच्या माध्यमातून भरघोस निधी हा राज्य शासनाकडनं आणून चांगलं विकासात्मक धोरण आमचं कसं चांगल्या पद्धतीनं पक्षाचं जे ध्येय आहे ते केलं जाईल याचा प्रयत्न नक्कीच आम्ही करू. आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर महादेव कुरणे यांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक वर्ष या प्रभागामधल्या लोकांसाठी विविध विकास कामांच्या गोष्टी केल्या जातात आणि कुठल्याही अडचणीला आम्ही सगळेजण एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो. एवढंच मला आज कुठल्याही पद्धतीनं आज डॉक्टर पंकज म्हेत्रे, आमच्या दुसऱ्या मेंढाल स्वप्नालीताई मेंढे दुसरे उमेदवार, या दोघांच्या बाबतीत निवडून येण्यामध्ये कुठलीही अडचण मला वाटत नाही. आज लोकांचा इतका चांगला प्रतिसाद बघून मला फार या ठिकाणी आनंद होतोय आणि मी आज सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.